नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर आज आपण कालवड जी पहिलारू कालवड किंवा मग वगार हे जे कास किंवा सड कसे वाढवायचे, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की बुवा कास तिची कास वाढत नाहीये, तर ती कशी वाढवायची ते आज आपण बघणार आहोत. काय होतं, पहिलारू कालवड किंवा वगार जी असती ती सहा महिने झाली, सहा महिन्याची गाभण झाल्यानंतर ज्यावेळेस तिला सातवा महिना लागतो त्यावेळेस पशुपालकाला वाटतं की हिने कास सोडायला पाहिजे, पण ती कास सोडत नाही. सात महिना सातवा महिना जातो, आठव्या महिना वाट बघतात, आठव्या महिन्यातही कास सोडत नाही, नववा महिना सुरू होऊन जातो तरी कास सोडत नाही. तर मग आता काय करायचं, तर आज आपण असा फॉर्म्युला सांगणार आहे की त्या फॉर्म्युल्यामुळे नक्कीच पहिलारू कालवड असेल किंवा गाय असेल, बाधी गाय, त्यांना सुद्धा या फॉर्म्युल्याचा फायदा होईल. वगार म्हैस असेल तरी तिला सुद्धा या फॉर्म्युल्यामुळे फायदा होईल. तर काय करायचं, सर्वप्रथम ज्यावेळेस गाय किंवा म्हणजे कालवड जी सहा महिन्याची गाभण झालेली, सहा महिना तिचा कंप्लीट झाले, सातवा महिन्याला लागली की त्यावेळेस तिला एक जंताचं औषध द्यायचं, म्हणजे तिचं डिवर्मिंग करून घ्यायचं. तिला फेनबेंडाझॉल हिची गोळी द्यायची किंवा औषध द्यायचं लिक्विड फॉर्ममध्ये, किंवा मग गोळी मिळते फेनबेंडाझॉल, हे फेनबेंडाझॉल द्यायचं. आणि नंतर काय करायचं तर आठव्या आणि नवव्या महिन्यामध्ये, या दोन महिन्याचा आपण फॉर्म्युला घेणार आहोत. तर आठव्या महिन्यामध्ये काय द्यायचं, तर तिला आपण जे पशुखाद्य देतो, पशु आहार, तर त्यामध्ये काय काय द्यायचं, तर मक्का, मक्का हे एकदम जबरदस्त असतं कासवाढीसाठी. तर मक्का, गहू, गहू किंवा मग जव, जव गहू ज्याला आपण म्हणतो ते जव, त्याच्यानंतर त्या त्यासोबत आपण सोयाबीन देऊ शकतो. पण सोयाबीन देताना त्याची काळजी घ्यावी लागते. सोयाबीन हे भाजून घ्यावं लागतं, म्हणजे आपण जसे शेंगदाणे भाजतो त्या पद्धतीने सोयाबीन भाजून घ्यावं लागतं. त्यासोबत आपण आपले जे गावरान हरभरे म्हणतो आपण, काळे हरभरे, ते हरभरे सुद्धा आपण त्यामध्ये टाकू शकतो. हे आपण जो पशु खाद्य देतो, पशु खाद्यामध्ये तुम्हाला माहिती आहे तुम्ही काय काय देता, जसं की भरड धान्य देता, त्याच्यानंतर ढेप देता, ढेप पेंड जी असेल ती. पण यामध्ये सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे सोयाबीनचीच ढेप किंवा पेंड दिली गेली पाहिजे. हे कासवाढीसाठी खूप चांगली असती, तर त्यासाठी सोयाबीनचीच पेंड द्या शक्यतो मी म्हणेल. त्यासोबतच मिनरल मिक्सचर शंभर ग्रॅम आणि शंभर ग्रॅम मिनरल मिक्सचर द्यायचं. आता मग तुम्ही म्हणाल की बुवा हे धान्याचं प्रमाण कसं घ्यायचं, जर आपण जर चार किलो जर त्यांना देणार असेल एक कालवडील किंवा गाईला दिवसभरात जर चार किलो देणार असेल तर मी असं म्हणेल की एक किलो एक किलो मका, त्याच्यामध्ये अर्धा किलो जे आहे ते गहू आणि अडीचशे ग्रॅम सोयाबीन, त्यासोबतच अडीचशे ग्रॅम हरभरा, त्याच्यानंतर ढेप दीड किलो ढेप, आणि जे उरलेलं वरचं जे आहे अर्धा किलो उरतंय त्या अर्धा किलोमध्ये मिनरल मिक्सचर असेल. त्यासोबतच आपण खो खोबऱ्याचं किस खोबऱ्याचं किस दररोज शंभर ग्रॅम द्यायचं आहे. आणि त्यासोबतच बायपास फॅट शंभर ग्रॅम, बायपास फॅट आपण महिन्यातून फक्त एक किलो द्यायचं आहे. त्यासोबतच जो खोबऱ्याचं किस देणार आहोत तो सुद्धा महिन्यातून एकच किलो द्यायचा आहे. म्हणजे दोन महिन्याला दोन किलो खोबऱ्याचं किस, दोन महिने बायपास फॅट हे द्यायचं आहे. आणि जे आपलं रुटीन आहे ते रुटीन प्रमाणे आपण चालू ठेवायचं आहे. काय चालू ठेवायचं? मक्का, भरडलेली मक्का, गहू, त्यासोबत भाजलेलं सोयाबीन आणि हरभरा. यासोबतच आपण त्यामध्ये बडीशोप टाकू शकतो, पन्नास ग्रॅम बडीशोप, हे पण आपण पंधरा ते वीस दिवस बडीशोप देऊ शकतो. त्याच्यासोबतच आपण व्हिटॅमिन एच ज्याला आपण बायोटीन म्हणतो, त्या आडर स्ट्रॉंग किंवा इंटाव्हिटा एच या नावाने सुद्धा ओळखलं जातं लिक्विड. हे लिक्विड आपण फक्त पाचशे एम एलचंच आणायचं आणि पाचशे म्हणजे दररोज दहा एम एल द्यायचं. हे पन्नास दिवसच द्यायचं आहे आपल्याला, जास्त द्यायचं नाहीये. हे जे पाचशे एम एलचा जो डबा येईल तो फक्त दररोज दहा एम एल याप्रमाणेच द्यायचं, जास्त देण्याची आवश्यकता नाही. आणि हे दिल्यानंतर तुमच्या गाईची किंवा कालवडीची वगैरेची नक्कीच कासेमध्ये वाढ होईल. त्यामुळे सड सडसुद्धा मोठे होतील आणि त्याच्या ज्या पेशी असतात आतमधल्या काशीच्या ज्या दुधाच्या पेशी असतात ते त्यासुद्धा एकदम व्यवस्थित होईल. आणि व्हिटॅमिन एच जे व्हिटॅमिन एच आपलं शरीर शरीरातून आतून रुमेनमध्ये सुद्धा तयार केले जातात. ते तयार कोण करतं तर ते मायक्रोफ्लोरा तयार करतं. तर मायक्रोफ्लोरा जिवंत राहण्यासाठी किंवा त्यांना सकस आहार दिला गेला पाहिजे आणि त्यांना आवडणारा चारा, हिरवा चारा, कोरडा चारा, फायबर डायजेशनसाठी फायबर म्हणजे कोरडा चारा, सुरुवातीला कोरडा चारा द्यायचा, नंतर आपण हे पशुखाद्य द्यायचं आणि नंतर हिरवा चारा द्यायचा. हा रुटीन ठेवायचा, सकाळी तसंच संध्याकाळी तसंच. त्यामुळे काय होईल, त्यांचं जे रवंत करेल, रवंतामध्ये जे लाळ येईल त्या लाळेमध्ये सोडियम बायकार्बोनेट तयार होतं आणि त्या सोडियम बाय कार्बोनेटमुळे काय होतं की ॲसिडोसिस होत नाही आणि ॲसिडोसिस न नाही झालं तर मायक्रो मायक्रोफ्लोरा मरत नाही. आणि मायक्रोफ्लोरा हे व्हिटॅमिन एच म्हणजे बायोटीन तयार करण्याचं काम करतं शरीरात. पण आपण वरून सुद्धा देणार आहोत तर वरून कशा कशातून जाणार आहे, आपण लिक्विड लिक्विड फॉर्ममध्ये देणार आहोत व्हिटॅमिन एच, बायोटीन म्हणा किंवा मग आडर स्ट्रॉंग आहे, आडर एच आहे, इंटाव्हिटा एच आहे, हे लिक्विड आपण देऊ शकतो. त्यासोबतच जो खोबऱ्याचं किस आहे, या खोबऱ्या खोबऱ्याच्या किसामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन एच असतं. त्यामुळे नक्कीच आपल्या गाईची किंवा कालवडीची कासेमध्ये बऱ्याच प्रकारे सुधारणा होईल आणि याचा फायदा गाय प्रसूती झाल्यानंतर किंवा कालवड प्रसूती झाल्यानंतर नक्कीच तुम्हाला होईल. याचा उपयोग करून बघा, नक्कीच हे वापरलेला फॉर्म्युला आहे आणि याचा अनुभव बऱ्याच शेतकऱ्यांनी घेतलेला आहे आणि हा माझा अनुभव आहे, त्यामुळे मी अनुभव अनुभव घेऊनच तुम्हाला हा फॉर्म्युला सांगतोय. धन्यवाद.